महाराष्ट्राच्या मातीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना चाकणमधील शेलपिंपळगावात घडली आहे. येथे एका निष्पाप 16 वर्षीय हिंदू अल्पवयीन मुलीवर जिहादी आसिम मुलानी याने दीर्घकाळ लज्जास्पद अत्याचार केल्याचा प्रकार उघड झाला आहे. ही घटना लव जिहादचा घृणास्पद प्रकार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीवरून नराधम आरोपी आसिम मुलानी, राहणारा शेलपिंपळगाव, तालुका खेड, जिल्हा Pune याने पीडित अल्पवयीन मुलीवर 16 डिसेंबर 2024 ते 26 एप्रिल 2025 या कालावधीत वारंवार अत्याचार केला आहे. त्याच अनुषंगाने आरोपीने पीडित मुलगी अल्पवयीन असल्याचा फायदा घेऊन वेळोवेळी सायंकाळी बोलावून घेऊन तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने शरीर संबंध ठेवून झालेला प्रकार कुणाला सांगितला तर तुला व तुझ्या घरच्यांना जीवे मारून टाकण्याची धमकी दिली होती. 26 एप्रिलला पीडित मुलीला वाढदिवस साजरा करतो असे म्हणून तिला आबासाहेब हॉटेलमध्ये बोलावून घेऊन तेथेही नराधम आरोपीने तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्ती शरीर संबंध ठेवून तिच्यावर अत्याचार केला. याबाबत पोलिसांनी आरोपीवर भारतीय न्यायसंहिता कलम 64(2)(m), POCSO कलम 452 L 6(8) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संगीता कदम या करत आहेत. या संपूर्ण घटनेमुळे खेड तालुक्यामध्ये नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. नागरिकांकडून राज्य सरकारकडे या जिहाद्याला शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आमची सर्वप्रथम शेलपिंपळगावचे नागरिक म्हणून जे आमच्या गावातील मुस्लिम जे नागरिक आहेत त्यांना आमची ही आव्हान आहे की जे बाहेरगावचे जे किंवा बाहेर प्रांतातील जे लोक आलेले आहेत यांची आपल्याकडे कोणतीही माहिती किंवा पुरेसा डेटा आपल्याकडे नाही आहे. त्यामुळे आमची सुरुवातीला आमच्या गावातील मुस्लिम नागरिकांना हे आव्हान आहे की त्यांना जे आपण जी मस्जिदीमध्ये जो आहे बाहेरील लोकांचा वापर हा प्रतिबंधित करण्यात यावा, आमची पहिली मागणी आम्ही केलेली आहे. आणि आमच्या गावामध्ये बऱ्याच ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी अतिक्रमण हे जे झालेलं आहे मस्जिदीच्या मार्फत झालेले किंवा बाकीच्या ठिकाणी सुद्धा रहदारीच्या ठिकाणी सुद्धा अतिक्रमण हे त्या व्यक्तींकडनं करण्यात आलेलं आहे. तर ग्रामपंचायतीला आम्ही लेखी अर्ज देणार आहोत की ही अतिक्रमणं त्वरित काढण्यात यावीत.
आमची तरुण मंडळींची काल पण भूमिका होती की शिक्षा ही झालीच पाहिजे. उद्या पण आमच्या सर्वांची भूमिका तीच राहणार की यांना ही शिक्षा झालीच पाहिजे. कारण वारंवार होणाऱ्या प्रकारामुळे आज कुणाच तरी कुटुंब ही बाटवतातच, उद्या तेच प्रयत्न होण्यापेक्षा कुठेतरी हे थांबलं पाहिजे, यांच्यावर कुठेतरी कारवाई झाली पाहिजे आणि यांना कुठेतरी आळा बसला पाहिजे. ही आमची शेवटच्या क्षणापर्यंत भूमिका राहणार आहे. मग त्यासाठी किती ताकद लावायला लागू, कुठवर जायला लागून, काही करायला लागू, एवढी आमची तयारी. मग त्यासाठी पार एखादा आमच्यातली एक दोन गेली तरी आमची तयारी, पण सुट्टी नाही, काही हो.
त्यासाठी आम्ही पाठपुरावा करू, आमच्या पद्धतीने जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा करू. ज्या काही आमच्या मागण्या आहेत दोन चार त्या पूर्ण करावा अशा आम्ही ग्रामपंचायतीला वेळोवेळी पत्रव्यवहार करू, त्यांच्याशी बोलू, त्यांना सांगू बाबा हे चुकीचं आहे, तुम्ही याचं समर्थन केलं नाही पाहिजे, तुम्ही आमच्याशी हे राहिलं पाहिजे, एक संलग्न राहिलं पाहिजे, आमच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. तुम्ही भविष्यात यांच्यामुळे ज्या या गोष्टीमुळे त्रास होणार आहे तो इथं थांबला पाहिजे. त्यासाठी आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार करू, वेळोवेळी जाऊ. इथं काय आम्हाला असं कुठं लई लांब नाही जायचं, काय लई आम्हाला खर्च पण नाही. पण आम्ही वाटलं तर एखादं ठिय्या आंदोलन बिंदोलन करू, निवेदनं देऊ आणि जवळ पत्रव्यवहार करता येईल तवर करू.
काल आमच्या गावामध्ये जी घटना घडली त्या घटनेचा प्रथमतः आम्ही जाहीर निषेध करतो. आमच्या येथील जिहाद्याने एका 16 वर्षीय मुलीवर लैंगिक प्रकारचे अत्याचार केले. त्या सर्व संदर्भात पोलिसांनी आम्हाला चांगल्या प्रकारची साथ दिली, त्याच्यावर गुन्हा दाखल केला. त्याचप्रमाणे सर्व पोलिसांनी SRPFच्या सर्व अधिकाऱ्यांना पाठवून गावाला सुरक्षा दिली आणि त्या संदर्भात आज आम्ही एक शांततेत मोर्चा ठेवला होता गावामध्ये. त्या मोर्चाला सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवून जाहीर निषेध नोंदवण्यात आला.